मित्रांनो, मान्सूननं जवळपास देशाचा सर्वच भागात प्रवेश केलाय. यंदा 25 मेला मान्सूनचा महाराष्ट्रात प्रवेश झाला होता. त्याला आता महिना उलटून गेलाय. मान्सूनच्या या पहिल्या महिन्यात महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागातला, म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या विभागातला पाऊस पाहिला तर नक्कीच मान्सूनच्या सुरुवातीलाच या सर्व विभागात अनेक ठिकाणी चिंतेची आणि धोक्याची झलक दिसून आली आहे. ती कशी हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचप्रमाणे जून संपून जुलै सुरू होताना महाराष्ट्रात पाऊस कसा असेल याचंही उत्तर आपण भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामान विभागानं जाहीर केलेल्या पावसाच्या मॉडेलचे नकाशे आणि माहितीच्या आधारावरच आपण हवामानाचा आढावा घेत असतो. या व्हिडिओतही आपण जूनमध्ये झालेला पाऊस आणि जुलैच्या सुरुवातीच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाच्या माहितीच्या आधारेच मांडणार आहोत. त्यामुळे मान्सूनची वास्तव स्थिती समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदा जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला होता. महाराष्ट्रातला एकूण पाऊस पाहिला तर तो सरासरीपर्यंत गेलाय, पण मराठवाडा आणि विदर्भाच्या अनेक भागात अजूनही चांगला पाऊस झालेला नाही. दुसरीकडं कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात नको इतका पाऊस झालाय. हे असं का होतंय हे आपण पाहूच, पण त्यापूर्वी जूनमध्ये कुठं सगळ्यात जास्त आणि कुठं सगळ्यात कमी पाऊस नोंदवला गेलाय याचीही थोडक्यात माहिती घेऊ. त्यानंतर जुलैच्या सुरुवातीला होणाऱ्या पावसाचा अंदाज आपण मांडू. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोकण विभागात सगळ्यात जास्त पाऊस असतो हे तुम्हाला माहीतच असेल. या विभागातल्या पावसाची सरासरीच 2800 मिलीमीटरच्या पुढं आहे. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये कर्नाटक किनारपट्टीनंतर सर्वाधिक पाऊस कोकण विभागात असतो. जूनमध्ये 26 तारखेपर्यंत कोकण विभागात सरासरीपेक्षा 25% जास्त पाऊस होता, तर मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा 42% जास्त पाऊस झालाय. पण विदर्भात मायनस म्हणजे वजा 23% आणि मराठवाड्यात मायनस 38% इतकं पावसाचं प्रमाण कमी आहे. मित्रांनो, एकूण महाराष्ट्राच्या पावसाची टक्केवारी पाहिली तर ती सरासरीपेक्षा 10% जास्त आहे, पण विभागवार तशी स्थिती नाही आणि प्रत्येक जिल्ह्याकडे पाहिलं तर पावसाचं वितरण आणखी विस्कळीत झालेलं दिसून येतं.
काही जिल्ह्यांमध्ये मुळातच पावसाचं प्रमाण कमी असतं, पण गेल्या काही वर्षात पावसाच्या या असमानतेचा धोका वाढत चाललाय. यंदा मान्सूनच्या सुरुवातीलाच त्याचं चित्र स्पष्ट झालंय. मराठवाड्यात बीड, हिंगोली, जालना, परभणी, लातूर तर विदर्भात भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम या जिल्ह्यात अत्यंत कमी म्हणजे सरासरीच्या तुलनेत 20-30%ही पाऊस होऊ शकलेला नाही. तर दुसरीकडं कोकण विभागात अनेक ठिकाणी आणि मध्य महाराष्ट्रात पुणे, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यात जवळपास सरासरीच्या दुप्पट पाऊस नोंदवला गेलाय. पावसाबाबत विभागांमध्ये असमानता आहेच, पण या विभागाच्या अंतर्गतही जिल्ह्या जिल्ह्यात पाऊस असमान आहे. उदाहरणच द्यायचं झाल्यास पश्चिम महाराष्ट्रात धुवाधार पावसाची नोंद झाली आहे, पण सोलापूर जिल्ह्यात तिथल्या जूनमधल्या पावसाच्या मूळ सरासरीपेक्षाही निम्म्याहून कमी पाऊस झालाय. आता अशा स्थितीत शेतीचा विचार केला तर प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झालेला भाग आणि अत्यंत कमी पाऊस असलेला भाग या दोन्ही ठिकाणी चिंता आहे. मित्रांनो, पावसाची असमानता शेकडो वर्षांपासूनची आहे, पण काही भागात मुळातच पाऊस कमी असतो तर काही ठिकाणी पाऊस जास्त पडतो. त्याची नैसर्गिक कारणं असतात. त्यावरून अनेक वर्षांच्या अभ्यासातून त्या त्या भागातल्या पावसाची सरासरी ठरलेली असते. पण मुळातच जास्त पाऊस असलेल्या भागात सरासरीच्या दुप्पट तिप्पट पाऊस होत असेल आणि काही भागात सरासरी पावसाच्या 20-30%ही पाऊस होत नसेल तर पावसाच्या असमानतेचा धोका वाढत चाललाय हे नक्की. मित्रांनो, जागतिक हवामान बदलाचे हे परिणाम आहेत असं अभ्यासक सातत्यानं सांगत आहेत. मान्सूनच्या काळात समुद्रातून होणारा बाष्पाचा पुरवठा, कमी दाबाचे पट्टे, हवेची दिशा याच्यावर पाऊस अवलंबून असतो. मोठ्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याचा सखोल अभ्यास करून हवामान विभाग पावसाचा अंदाज देत असतं, पण काही वेळेला लहरी हवामान या अंदाजांनाही चकवा देतं. बरं, हे आपल्याकडंच होत नाही तर हवामानाबाबत जगभरात कुठेही असंच घडतं, म्हणून त्याला अंदाज असंच म्हटलं जातं, हे पक्क लक्षात ठेवा. मित्रांनो, जुलै महिन्यातल्या मान्सूनचा संपूर्ण अंदाज हवामान विभाग जाहीर करणारच आहे, तेव्हा आपण तो घेऊन येऊच. पण जुलैच्या सुरुवातीला पाऊस कसा असेल याचा थोडक्यात आता आपण आढावा घेऊ. हवामान विभागाच्या GFS मॉडेलचे 6 जुलैपर्यंतचे नकाशे आपण पाहू. नकाशामध्ये पिवळ्या रंगापासून हिरवा, निळा आणि लाल रंगापर्यंत वाढत जाणारा पाऊस दिसतो. त्यानुसार महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज पाहिल्यास कोकण विभाग आणि मध्य महाराष्ट्रातल्या घाट विभागात जुलैच्या सुरुवातीलाही पावसाचा जोर राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या पश्चिम भागातही पाऊस असेल. विदर्भाकडे पाहिल्यास उत्तर, दक्षिण ते पूर्व विदर्भाच्या पट्ट्यात काही भागात पाऊस असणार आहे. मराठवाड्यात मात्र जुलैच्या सुरुवातीला तुरळक ठिकाणीच पावसाचा अंदाज आहे, पण पुढील काळात सर्वत्र चांगला पाऊस होच हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.